तर अ, सर्वप्रथम अ, उपस्थित सर्व मान्यवरांचं अ, संमिश्र पुरुष बचत गट आरमोरीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसला संमिश्र बचत गट आरमोरीच्या परंपरेप्रमाणे गटातील जे सदस्य अ, नियत वयोमानाने सेवानिवृत्त होतात त्यांचा प्रत्यक्ष अ, घरी जाऊन अ, सत्कार करण्यात येतो. आजच्या या छोटेखानी सत्कार समारंभाचे अध्यक्ष म्हणून आमच्या गटाचे सन्माननीय अ, सदस्य सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय मेघराज बुराडे सर, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख, त्याचबरोबर अ, संमिश्र पुरुष बचत गटाचे सन्माननीय अध्यक्ष हे अध्यक्षस्थान स्वीकारतील आणि आपल्या स्थानी स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या अ, सत्कार समारंभाला विशेषत्वाने उपस्थित झालेले आरमोरी निर्वाचन क्षेत्राचे आदरणीय लोकप्रिय आमदार अ, रामदास भाऊ मसराम सर यांना देखील मी विनंती करतो की आपण विशेष अतिथी म्हणून स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर ज्या क्षणाचा आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो, अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि निरोप अ, सत्कार करण्यासाठी, तो क्षण आजच्या घडीला या ठिकाणी आलेला आहे. अ, तेव्हा सन्माननीय धनपाल भाऊ मिसार सर ज्यांनी आपल्या अखंड सेवेमध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि समाज यांच्याप्रती आपले सर्व जीवन समर्पित केलं, त्याचबरोबर अ, त्यांच्या सहचारीने अ, आपणाला विनंती आहे की आपण देखील आपल्या स्थानी स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी संमिश्र पुरुष बचत गट आरमोरीचे सन्माननीय सर्व सदस्य, अ, त्याचबरोबर किशोर भाऊ बाबाजी, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण देखील आपल्या स्थानी स्थानापन्न व्हावं. बचत गटाचे सद आदरणीय सदस्य अ, सुनील तडुके सर यांना मी विनंती करतोय की आजच्या या कार्यक्रमासंबंधानं आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं.
हां, तर आज ज्या घरी आपण उभ उभे आहोत किंवा सर्व जण उप इथं उपस्थित आहोत, ते एका विशिष्ट व्यक्तीच्या सत्कार सोहळ्यासाठी आहोत. हा सत्कार सोहळा आयोजित करणं हा आमच्या पुरुष संमिश्र पुरुष गटाचं मागील चौदा वर्षापासूनचं जे एक संघ आहे त्याचा एक भाग आहे. आणि आजच्या दिवशी या सत्कार सोहळ्याचे सत्कार मूर्ती सन्माननीय धनपाल भाऊ मिसार, सौ करुणाताई मिसार यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण केलेलं आहे. तरी या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार साहेब मसराम सर, या पुरुष गटाचे अध्यक्ष माननीय बुराडे सर, माननीय बाबाजी आणि सर्व उपस्थित मान्यवर, हा जो आम्ही चौदा वर्षापासून आमचा संमिश्र पुरुष पुरुष गट चालू आहे, ज्यात वीस जणांची एकी दोन हजार आठपासून आपण तयार केली आणि ती मोठ अजूनही कायम आहे. या पुरुष गटातर्फे प्रत्येकाचा वाढदिवस साजरा केला जातो आणि सर्व ज्या गृहिणी आहेत त्यांना भेटवस्तू दिल्या जातात आणि इतरही प्रत्येक कार्यक्रम हा समूहाने साजरा केला जातो. ही मोठ अशीच कायम राहावं यासाठीच हा एक क्षण की माननीय धनपालभाऊ मिसार नियत वयोमानानं अठ्ठावन्न वर्षी आपली सेवा पूर्ण केली. आम्हाला दोन तीन दिवस उशीर झाला कारण त्यांनाच आमचा त्यांना वेळ मिळत नव्हता, तरी आज त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि या प्रस्तावातून एवढंच सांगतो की हा जो पुरुष गटाचा संमिश्र पुरुष गटाचा जो उपक्रम आहे हा असाच चालू राहील आणि आता यानंतर भाऊचा सत्कार केला जाईल.
विषय फक्त थोडासा की भाऊचं जे कार्य आहे, जेव्हापासून आम्ही त्यांच्याशी जुडलो किंवा ते आमच्याशी जुडले, मग तो शिक्षण क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र असो, त्यांचं कार्य एकमेव द्वितीय आहे. म्हणजे ते आपल्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता त्यांनी भासू दिली नाही. एवढे मितभाषी स्वभावी असलेले आमचे धनपाल भाऊ मिसार आज आमच्या म्हणजे सेवानिवृत्त झालेत, परंतु त्यांच्याकडून आम्ही सर्वांनी प्रेरणा घेऊन त्यांच्याप्रमाणे काम करण्याचं, कार्य करण्याचा, मग त्या कुठल्याही क्षेत्रात असो, त्यांच्या खांद्याला खांदा काम लावून काम करण्याचा प्रयत्न आम्ही जरूर करू.
आदरणीय आमदार साहेबांना विनंती आहे की या निरोप समारंभाच्या संबंधाने आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
बचत गट. तर आज दिनांक पाच जुलै संमिश्र पुरुष बचत गट आरमोरी यांच्या वतीनं आत्ताच मागील महिन्यामध्ये निवृत्त झालेले माननीय धनपालजी मिसार सर, जिल्हाध्यक्ष शिक्षक समिती गडचिरोली यांच्या सेवानिवृत्तीपर सत्कार सोहळ्याचं आयोजन संमिश्र बचत गटाच्या वतीनं माननीय धनपाल भाऊ यांच्याच घरी हा कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे. धनपाल भाऊचं कार्य हे आपणा सर्वांना ज्ञात आहे, त्याच्यामुळे खूप काही सांगण्याची गरज नाही. त्यांनी जे केलं ते मनापासून केलेलं आहे. आजपर्यंत ते शाळा आणि शिक्षक विद्यार्थी यांच्यासाठी अविरतपणे त्यांचं कार्य चालू आहे. आणि ज्या पद्धतीनं विसोरा शाळेमध्ये त्यांनी ते, म्हणजे माझं बोलण्याचा उद्देश असा नाही की आजपर्यंत त्यांनी केलं नाही, जिथं जिथं ते गेले तिथं तिथे ती शाळा कुठंतरी लौकिकास आलेली आहे. आम्ही पाहिलेलं आहे, जोगी साखरा असेल, जोगी साखऱ्यामध्ये डेव्हलपमेंट झालं. विसोरा बॉईजला जेव्हा होते ते तेव्हा त्या ठिकाणी देखील एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. आज त्यांच्या अनुपस्थितीत मात्र ते विसोरा बाईज कुठंतरी तिथली व्यवस्था किंवा तिथलं शिक्षण कुठंतरी कमी झालं, परंतु विसोरा कन्या या शाळेमध्ये त्यांचा जो उपक्रम त्यांनी राबवला आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मुलां मुलींमध्ये एक बदल घडवून आणलं ते वाखाणण्याजोगं आहे, ते पाहण्यासारखं आहे. आणि भाऊच्या हातून अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत ज्या शिक्षक हिताच्या असतील, विद्यार्थी हिताच्या असतील, ह्या गोष्टी त्यांच्याकडून सातत्यानं एक चांगला चांगलं क कर्तृत्व आणि नेतृत्व त्यांनी करून दाखवलेलं आहे.
सत्कार समारंभाचे सत्कारमूर्ती आदरणीय धनपाल भाऊ मिसार सर, अ, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, जिल्हा गडचिरोली, अ, आपल्यास विनंती आहे की आपण या सत्कार समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाल्याने संमिश्र पुरुष ब बचत गट यांच्या वतीनं आज हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आणि तडफदार आमदार, तडफदार या दृष्टीनं मी म्हणेन आवर्जून की अवघ्या सहा महिन्याच्या कालावधीत ज्यांनी विधानसभेत खऱ्या अर्थानं आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तडफेने मांडतात, या अर्थानं खरं म्हणजे तडफदार आमदार म्हणेन मी, तडफदार आमदार सन्माननीय रामदासजी मसराम सर, आजच्या या सोहळ्याचे अध्यक्ष आणि आमचे सगळ्यांचे अध्यक्ष सन्माननीय मेघराजजी बुराळे सर, प्रामुख्यानं या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या आमच्या चरडुके वहिनी, शिवणकर वहिनी, मसराम वहिनी आणि हा कार्यक्रम कसा घ्यायचा हे पाहण्यासाठी बोलावलो त्या निशाताई आणि डोंगरे मॅडम कुठे गेल्या? सोबतच आमच्या भगिनी शालूताई, उपस्थित असलेले सन्माननीय कैलासभाऊ टेंभुर्णे सर, आमच्या जरी अध्यक्ष महोदय मेघराज भाऊ असले, कोषा सचिव कैलास भाऊ असले तरी संपूर्ण <laughs> प्रभार खरं म्हणजे शिवणकर सर पाहतात. शिवणकर सर, सुनील भाऊ तिजारे सर आणि आजच्या कार्यक्रमाचं संचलन करणारे सन्माननीय दीपक भाऊ, विलास भाऊ, भास्कर भाऊ. भास्कर भाऊ असल्यानंतर हसायला काही कमीच राहत नाही खरं म्हणजे, कुठेही असो. अजून त्यांची वय आले नाही आज. घनश्यामजी पराते सर, आमचे पिलारी जावई. खरं म्हणजे मला असं नाही वाटत की मी तीस जूनला सेवानिवृत्त झाल्यासारखं मला अद्यापही मी सेवानिवृत्त झालो हे मानायला माझंही मन कचरते. मागच्या मला वाटते एकवीस सप्टेंबर असेल, एकवीस सप्टेंबरला एक यादी प्रकाशित केली विठ्ठलराव होंडेंनी आणि त्यावेळी एक सेवानिवृत्तांची यादी प्रकाशित झाली आणि ती विठ्ठलराव होंडेंनी मला टाकली आणि त्या दिवशी माझं नाव दिसलं तीस जून दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त. तेव्हापासूनच मला असं वाटायला लागलं काय हा कधी कधी क्षण येतो, म्हणजे हे जे दिवस मोजणे होते, काउंट डाऊन म्हणतो आपण, काउंट डाऊन हे अखरण्यासारखं होतं, मनाला वेदना देणारं होतं. पण अठ्ठावन्न वर्ष झाली आणि सेवानिवृत्त झालो. आपल्या पुरुष बटा ब संमिश्र पुरुष बचत गटाच्या वतीनं आपण हा जो नेहमी कार्यक्रम आयोजित करतो, खऱ्या अर्थानं मी आत्तापर्यंत सेवानिवृत्तीच्या वेळी मेघराज भाऊ असो, फक्त मला वाटतं मेघराज भाऊच्या वेळी मी हजर होतो, तिजारे सरांकडेही होतो हजर, आणि सेवानिवृत्तांमध्ये माझाच तिसरा नंबर आहे वाटतं भाऊ, जांभूळकर सर, जांभूळकर सरांकडे जाऊ शकलो नव्हतो मी.
या दिवशी खरं म्हणजे आता तुम्ही जो मला सेवानिवृत्तीपर सन्मान सोहळा आयोजित केला आणि या सन्मान सोहळ्याला उत्तर काय द्यावं हे सुचत नाही. खरं म्हणजे आपण गेली सातत्यानं चौदा वर्ष सोबत आहोत, एका विचारानं चालतो आपण, एकमेकांना मदत करतो आपण. पण हा जो आज जो आपण कार्यक्रम आयोजित केला त्या वेळी असं मला वाटायला लागलं, त्या दिवशी तीस जूनला कुठेतरी कार्यक्रम झाला आणि त्या दिवशी वाटायला लागलं की मी सेवानिवृत्त झालो. पण मला आशा आहे, खात्री आहे की निश्चित रूपानं आपला हा पुरुष बचत गट आहे, संमिश्र पुरुष बचत गट, हा निश्चित रूपानं पुढे सुद्धा झळाळी घेत राहील. आमदार महोदय, आपल्याकडे वीस होते, वीसपैकी आमचे दोन कोरोनामध्ये गेलेत. एक पहिले टी एस धोटे सर, दुसरे सुरेश वजे सर. आणि त्यानंतर आमच्या एका मित्रांनी आता आमच्यावर काय नाराजी होती ते थोडंसं काढून घेतलं अंग, नाहीतर आम्ही जे कायम सभासद आहोत ते कायमच आहोत. आपण या चौदा वर्षात नाही पण गेल्या या पंचवीस तीस वर्षात, तीस वर्ष व्हायला लागली, तीस वर्षात सातत्याने म्हणजे आमच्यावर प्रेमच केलं. म्हणजे आमच्यामध्ये असलेल्या काही उणीवाही असतील तरी त्या म्हणजे जसं मोठा माणूस आपल्या बाळाचं म्हणा किंवा लहान माणसाचं काही झालं तरी पाप असो पुण्य असो जसं पदरात घालते तसंच खऱ्या अर्थानं गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या काही खोड्याही असतील तरी आमच्या आपल्या पोटात घालून आम्हाला खरं खऱ्या अर्थानं प्रेमच देत गेलात, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि भविष्यातही हा हा कार्यक्रम होणे म्हणजे एक शुभेच्छा देणे म्हणा आपला, किंवा एकमेकांबद्दल असलेला आपला विश्वास आहे तो दृढ करणे आहे. आणि सोबतच कधी काळी कसोटीच्या क्षणी जर आपल्याला एकमेकाला म्हणजे मला मदत लागली तर मला निश्चित रूपानं भविष्यातही मदत मिळेल ही एक खात्री बाळगणे होय हा कार्यक्रम. म्हणजे मी या साऱ्या गोष्टी निश्चित रूपानं आपल्याकडून मिळतील. कधी काळी चुकाही झाल्या तरी आपण त्या निश्चित रूपानं क्षम्य करणार आहात याची खात्री बाळगतो. हाच प्रेम, हाच स्नेह आमच्यावर सदोदित ठेवाल याची विनंती करणार नाही, मी आशा करणार नाही, खात्री बाळगतो आणि आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून मी थांबतो.
तर बोलण्याच्या ओघामध्ये आदरणीय आमदार महोदयांचं अभिनंदन करण्याचं राहूनच गेलं. सातत्यानं चालू अधि- चालू असलेल्या अ, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आदरणीय आमदार महोदयांनी तुमच्या आमच्या सर्व पोटतिडकीचा विषय म्हणजे अ, शिक्षक संख्या, पटसंख्या याचा सभागृहामध्ये अ, जो विषय मांडला आणि याची जाणीव सरकारला करून दिली, त्याबद्दल संमिश्र बचत गटाच्या वतीनं आपलं खूप खूप अभिनंदन.
पाच जुलै दोन हजार पंचवीसला संमिश्र पुरुष बचत गट विद्यानगर बर्डी आरमोरीच्या वतीने सन्माननीय मिसार सर यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ संमिश्र पुरुष बचत गट आरमोरीच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या स्वघरी आयोजित केला गेला. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी सन्माननीय आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार रामदासजी मसराम सर. मिसार सर अशी व्यक्ती आहेत की त्यांनी त्यांची सेवा वीस मार्च दोन हजार वीस मार्च एकोणीसशे नव्वदला सुरू झाली आणि तीस जून दोन हजार पंचवीसला ते सेवानिवृत्त झाले. म्हणजे पस्तीस वर्ष तीन महिने दहा दिवस त्यांनी खऱ्या अर्थाने सेवा केली. आता सेवा करत असताना त्यांनी त्यांचे जे संघटन कौशल्य आहे त्या संघटन कौशल्याच्या बरो सोबत त्यांनी प्राथमिक शिक्षक समितीची जिल्ह्याची धुरा सांभाळली. एवढीच नाही तर राज्याची सुद्धा धुरा सांभाळली आणि खऱ्या अर्थानं आमच्या शिक्षक बांधवांना न्याय मिळवून दिला. त्याचप्रमाणे चौदा वर्ष वर्षापूर्वी त्या संमिश्र पुरुष बचत गटाची स्थापना करून त्यांनी या संमिश्र पुरुष बचत गटाला योगदान दिलं. म्हणजे आम्ही वीस लोक होतो, वीसपैकी त्यांनी आता सांगितलेलं आहे, मी काही नावं घेत नाही, परंतु ज्याला वेळेवर काम मिळेल त्याला आमच्या बचत गटाच्या वतीने एक लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये असा आम्ही कुठल्याही प्रकारे हेवा दावा न करता वितरित केलेला आहे.
तर आज दिनांक पाच जुलै या ठिकाणी पुरुष बचत गट आरमोरी या ठिकाणी सर सेवानिवृत्त झाले, त्यांचा सत्कार सोहळा करण्याकरिता उपस्थित झाले. सर्वप्रथम सगळ्यांचे स्वागत करते आमच्या घरी. त्यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बुराडे सर, आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय आमदार साहेब मसराम सर आणि या गटाचे सगळे सदस्यगण, शिवणकर ताई, चरडुके ताई, निशा मॅडम, डोंगरे मॅडम, बाबाजी, शालूताई, पिलारे भाऊ सगळे या ठिकाणी उपस्थित आहात. तर आपला हा जो बचत गट आहे, सरांनी सांगितलं आरमोरी बचत गट, आम्ही वडसाचे असून सुद्धा आपण आम्हाला त्या ठिकाणी समा समावून घेतले, त्याबद्दल आपले सर्वप्रथम खूप खूप आभार मानते. त्यानंतर आमच्या काही चुकाही झाल्या, आपली जेव्हा जेव्हा मीटिंग होत असते तेव्हा तेव्हा आम्हीच कदाचित उशिरा येत असतो काही कारणास्तव, त्यामुळे आम्ही क्षमस्व आहोत. त्यानंतर आपण जो पाच सात वर्षापूर्वीपासून एक उपक्रम या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे सुरू केलेला आहे, तो म्हणजे आपल्या या पुरुष बचत गटामध्ये महिलांचा सुद्धा समावेश केला आणि सहपरिवार आपल्या संक्रांतीला तो कार्यक्रम असतो आणि आपल्या या बचत गटाच्या ज्या लाभातून जो आहे, जो काही लाभ होतो आपल्याला, त्या लाभातून आम्हा महिलांना सगळ्यांना काहीतरी भेटवस्तू आणि खूप चांगली भेटवस्तू देई महिलांना खुश करण्यासाठी आपण देत आहात, त्याबद्दल सुद्धा सर्वप्रथम आपले मी आभार मानते. आणि या ठिकाणी वयोमानानुसार तीस जूनला सर रिटायरमेंट झाले रिटायर झालेत, त्या निमित्ताने आपला जो हा तुमचा उपक्रम आहे स्वागताचा सत्काराचा, त्यासाठी या ठिकाणी आलात तुम्ही आणि त्यांच्या कार्याचं जे यशोगाथा गायली त्याबद्दल सुद्धा खूप खूप आभार मानते. कारण की आता पंचवीस वर्ष झाले, हा दोन हजार पंचवीसच असा उगवलेला आहे की म्हणजे आमच्या लग्नालाही पंचवीस वर्ष झाले एप्रिलमध्ये, त्यानंतर सर रिटायर झाले आणि त्यांचे कार्य आपल्याला माहितीच आहेत. आ आता एकाच कार्याची बांधिलकी होती, त्यातून सुद्धा ते मोकळे झाले ते करायला, ते आपल्याला माहितीच आहे. आता मोकळेपणाने त्यांना तो कार्य करता येईल आणि मसराम सरांना त्याची मदत होईल. आणि तुम्ही सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल आणखी पुन्हा एकदा आभार मानते आणि लगेचच तुम्हाला आमच्याकडून भोजनाचा व्यवस्था केलेली आहे, त्याचा स्वीकार करावा अशी मी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते.
संमिश्र पुरुष बचत गटाच्या वतीनं आज सन्माननीय धनपाल भाऊ यांचं सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी उपस्थित सन्माननीय आमच्या बचत गटाचे अध्यक्ष, सोबतच आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आरमोरी निर्वाचन क्षेत्राचे सन्माननीय आमदार माननीय मसराम सर, आमच्या बचत गटाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सदस्यगण, मिसार काकाजी, शालूताई, आमची आशाताई, सन्माननीय आमदार वहिनी आणि निशा मॅडम, डोंगरे मॅडम, हनलूताई, आपण सर्व उपस्थित झालात त्याबद्दल आपण सर्वांचं बचत गटाच्या वतीने खूप खूप आभार. सोबतच आमचा सत्कार धनपाल भाऊंनी स्वीकारला त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि या प्रसंगी अपेक्षा नसतानाही आम्हाला स्वादिष्ट भोजनाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन आहे, त्याबद्दल सुद्धा खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.